नमस्कार मित्रांनो, मी आहे अजिंक्य. तुम्ही पण पाहिलं असेल ना, इंटरनेटवर सध्या एक गोष्ट खूप व्हायरल होतीये. ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घ्यायची, फोडायची आणि थेट चेहऱ्यावर लावायची. दावा तर असा केला जातो की याने एकदम ग्लास स्किन मिळते. पण यात खरंच किती तथ्य आहे? चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण याच गोष्टीचा छडा लावूया. हाच तो मिलियन डॉलर प्रश्न आहे, नाही का, की व्हिटॅमिन ई कॅप्सूलचा हा जो ट्रेंड आहे तो खरंच आपल्याला कोरियन ड्रामासारखी चमकदार त्वचा देऊ शकतो, की मग हे सगळं फक्त एक गैरसमज आहे आणि यामुळे उलट पिंपल्सचा त्रास वाढू शकतो? चला, दोन्ही बाजू नीट तपासून बघूया. पण थांबा, काहीही चेहऱ्यावर लावण्याआधी ती वस्तू नक्की आहे तरी काय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, बरोबर? तर सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊ की व्हिटॅमिन ई म्हणजे नेमकं काय आणि ते आपल्या त्वचेवर काम कसं करतं. तर व्हिटॅमिन ई हे मुळात एक खूप पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे. आता अँटीऑक्सिडंट म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या त्वचेसाठी एका बॉडीगार्डसारखं काम करतं. प्रदूषण, धूळ, ऊन या सगळ्यांपासून आपल्या त्वचेचं रक्षण करतं. आणि हो, याचे फायदे खरंच आहेत. सायन्स पण हेच सांगतं. हे त्वचेला मस्त मॉइश्चराईज करतं, चेहऱ्यावरच्या बारीक लाईन्स कमी करायला मदत करतं आणि विशेषतः ज्यांची त्वचा खूप कोरडी आहे त्यांच्यासाठी तर हे खूपच फायदेशीर ठरू शकतं. पण इथेच एक खूप मोठा पण आहे. या कॅप्सूलमध्ये जे तेल असतं ना, ते खूप जास्त जाड आणि चिकट असतं, म्हणजे एकदम जड. आणि हाच तो मुद्दा आहे जिथे सगळा खेळ बदलतो आणि याचमुळे याचे परिणाम प्रत्येकाच्या त्वचेवर वेगवेगळे दिसतात. चला तर मग आता येऊया आपल्या मेन पॉइंटकडे. हे तेल नक्की कोणासाठी फायद्याचं आहे आणि कोणी यापासून चार हात लांबच राहिलेलं बरं? बघूया त्वचेच्या प्रकारानुसार याचे परिणाम कसे बदलतात. हे बघा, इथे सगळं चित्र स्पष्ट होतंय. जर तुमची त्वचा कोरडी, रखरखीत असेल तर व्हिटॅमिन ई तेल तुमच्यासाठी खरंच एक वरदान ठरू शकतं. ते त्वचेला आतून पोषण देतं, त्वचा एकदम सॉफ्ट आणि स्मूथ बनवतं. पण जर तुमची त्वचा तेलकट असेल किंवा तुम्हाला सतत पिंपल्स येत असतील तर मात्र हीच गोष्ट तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. यामुळे त्वचेची छिद्र म्हणजे पोर्स बंद होऊ शकतात आणि पिंपलचा त्रास अजून वाढू शकतो. आता प्रश्न येतो की तेलकट त्वचेवर असा उलटा परिणाम का होतो? तर याचं कारण अगदी सोपं आहे. हे तेल इतकं जड आणि दाट असतं की ते त्वचेत पूर्णपणे मुरत नाही. ते त्वचेच्या वरच्या थरावरच राहतं आणि पोर्समध्ये अडकून बसतं, ज्यामुळे मुरुमं आणि इतर समस्या सुरू होतात. बरं, हे तर झालं आपलं विश्लेषण. पण याबद्दल स्किन एक्सपर्ट्स काय म्हणतात? त्यांचं मत जाणून घेणं तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, नाही का? चला पाहूया. आणि बघा, त्वचा तज्ज्ञांचं मत एकदम क्लिअर कट आहे. ते सरळ सांगतात की व्हिटॅमिन ई कॅप्सूल फोडून त्यातलं तेल रोजच्या रोज चेहऱ्यावर लावणं हे अजिबातच सुरक्षित नाहीये. याचे फायदे कमी आणि तोटे जास्त होऊ शकतात.
मग यावर उपाय काय? तर तज्ज्ञ सांगतात की बाजारात असे अनेक चांगले क्रीम्स आणि सिरम्स मिळतात ज्यात व्हिटॅमिन ई योग्य प्रमाणात आणि सुरक्षित फॉर्ममध्ये वापरलेलं असतं, ते वापरा. किंवा मग दुसरा एक सोपा आणि सुरक्षित मार्ग म्हणजे कॅप्सूलमधलं अगदी थोडंसं तेल तुमच्या नेहमीच्या कोरफड जेलमध्ये मिक्स करून लावा. तरीही तुम्हाला वाटत असेल की एकदा ट्राय करून बघायलाच पाहिजे, तर मग हे काही नियम काटेकोरपणे पाळा. रोज अजिबात वापरू नका, आठवड्यातून फक्त एकदा किंवा फार तर दोनदा. तेही फक्त रात्री झोपताना लावा आणि सकाळी उठल्या उठल्या चांगल्या फेसवॉशनी चेहरा स्वच्छ धुवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, चेहऱ्यावर लावण्याआधी हातावर किंवा कानाच्या मागे थोडं लावून पॅच टेस्ट नक्की करून बघा. तर या सगळ्या माहितीनंतर आपण आता अंतिम निष्कर्षापर्यंत पोचलो आहोत. Vitamin E capsule चेहऱ्यावर लावणं योग्य की अयोग्य? चला, सगळे एकदा पटकन रिकॅप करूया. हा तक्ता सगळं काही सांगून जातो. तुमची त्वचा कोरडी असेल तर कधीतरी, म्हणजे महिन्यातून दोन तीन वेळा ठीक आहे. पण जर तेलकट किंवा पिंपल्स येणारी त्वचा असेल तर यापासून लांबच राहा आणि रोज वापरण्याचा विचार तर कोणीच करू नका. आणि जाता जाता ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट फक्त नैसर्गिक किंवा नॅचरल आहे म्हणून ती डोळे झाकून वापरता येत नाही. प्रत्येक त्वचेची गरज वेगळी असते. त्यामुळे कोणतीही गोष्ट वापरण्याआधी विचार करा आणि आपल्या त्वचेला काय सूट होतं हे ओळखा. तर आशा आहे की व्हिटॅमिन ई कॅप्सूलबद्दलचे तुमचे सगळे गैरसमज दूर झाले असतील. असेच स्किनकेअरबद्दलचे खरे आणि वैज्ञानिक फॅक्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही कधी व्हिटॅमिन ई कॅप्सूल वापरून पाहिली आहे का आणि तुमचा अनुभव कसा होता. भेटूया पुढच्या वेळी.